नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा, हा जो व्हिडिओ आहे तो इयत्ता नववीचं जे काही इतिहासाचं पुस्तक आहे त्या इतिहासाच्या पुस्तकातील तिसरा पाठ भारतापुढील अंतर्गत आव्हाने हा तो पाठ असणार आहे. आपल्या टी ई टीच्या दृष्टीने महत्त्वाचा पाठ आहे, कारण की या पाठावरती प्रश्न विचारले जाऊ शकतात किंवा विचारले गेलेले आहेत. बघा, आता भारतापुढे स्वातंत्र्य, भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर कुठली कुठली भारतासमोर आव्हानं होती त्याचा अभ्यास आपल्याला या पाठामध्ये करायचा आहे. तर पहिलं आव्हान तुम्ही बघू शकता भारतासमोर होतं ते म्हणजे फुटीरतावादी चळवळी. त्याच्यानंतर दुसरं आव्हान होतं ईशान्य भारतामधल्या समस्या. तिसरं आव्हान होतं नक्षलवाद. चौथं आव्हान होतं जमातवाद आणि पाचवं आव्हान होतं प्रदेशवाद. तर ही जी काही भारतासमोरची अंतर्गत आव्हाने होती ती आपल्याला बघायची आहे. सगळ्यात आधी आपण बघू फुटीरतावादी चळवळ. आता जो पंजाब होता या पंजाबमध्ये असंतोष निर्माण झालेला होता, कारण की पंजाबमधील जे काही शीख होते त्यांची अशी मागणी होती की आम्हाला स्वतंत्र शीख लोकांचं एक राज्य हवं किंवा एक देश हवा ज्याचं नाव असेल खलिस्तान. बघा, पंजाब राज्यामध्ये जे काही अकाली दल आहे, अकाली दल हा एक प्रमुख राजकीय पक्ष त्या काळामध्ये होता. एकोणावीसशे त्र्याहत्तर मध्ये अकाली दलाने आनंदपूर साहेब ठराव मंजूर केला. बघा, आपल्यासाठी महत्त्वाचा आहे आनंदपूर साहेब ठराव. हा ठराव काय होता, या ठरावामध्ये काय मागण्या ठेवण्यात आलेल्या होत्या त्या आपण बघू. बघा, या ठरावामध्ये असं मागणी केली गेलेली होती की जे चंदीगड आहे ते पंजाबला द्यावं. आपल्याला माहिती आहे चंदीगड ही पंजाब आणि हरियाणा या दोघांची पण राजधानी आहे. तर अकाली दलाने अशी मागणी केली की चंदीगड पंजाबला द्यावं, इतर राज्यांमध्ये असलेले जे काही पंजाबी भाषिक प्रांत आहेत ते पंजाबमध्ये समाविष्ट करावेत. त्याच्यानंतर सैन्यामध्ये शिखांचं संख्या प्रमाण वाढवावं आणि पंजाब राज्याला अधिक स्वायत्तता म्हणजे अधिक स्वातंत्र्य द्यावं, अशा मागण्या त्या ठिकाणी आनंदपूर साहेब ठरावामध्ये अकाली दलाने केलेलं होतं. अकाली दल हा एक प्रमुख राजकीय पक्ष होता पंजाबमधला. एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये अकाली दल हा पक्ष पंजाबमध्ये सत्तेवर आला आणि अकाली दलाने सत्ता घेताना जुन्या मागण्यांबरोबर अजून त्यांनी काही मागण्या केल्या, जसं की पंजाबला नदी पाणी वाटपामध्ये पाणी वाढवून द्या आणि अमृतसर शहराला पवित्र शहर किताब द्या, अशा दोन ॲडिशनल मागण्या अकाली दलाने सत्तेमध्ये आल्यानंतर केल्या. आता पुढे एकोणावीसशे ऐंशी मध्ये पंजाबमध्ये स्वतंत्र खलिस्तान या चळवळीचं मूळ धरू लागलं. या काळामध्ये अकाली दलाचे नेतृत्व संत हरचरण सिंग लोंगोवाल करत होते. ते जे होते हरचरण सिंग लोंगोवाल हे सुवर्ण मंदिरामध्ये बसून आपल्या कार्यकर्त्यांना निदर्शनं करण्याच्या सूचना देत होते. सुवर्ण मंदिराच्या दुसऱ्या बाजूला कट्टर खलिस्तानवादी जनरल सिंग भिंद्रानवाले यांच्याभोवती सशस्त्र अनुयायी गोळा होऊ लागले होते आणि या काळामध्ये दहशतवादी अतिरेकी कारवायांना सुरुवात झाली होती. एकोणावीसशे एक्क्याऐंशी मध्ये लाला जगत नारायण हे जे एका वृत्तपत्राचे संपादक होते यांची हत्या झालेली होती आणि यांच्या हत्येच्या प्रकरणामध्ये भिंद्रानवाले यांना अटक करण्यात आली होती आणि याच्यामुळेच पंजाबमधलं वातावरण अधिक चिघळत गेलं आणि यातूनच एकोणावीसशे त्र्याऐंशी मध्ये पंजाबमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली.
भिंद्रानवाले हे अकाल तख्त या धार्मिक स्थळी राहायला गेले. भिंद्रानवालेंच्या अनुयायांनी सुवर्ण मंदिर परिसर आपल्या ताब्यात घेऊन तेथे वाळूची पोते रचली. आता हे जे काही आहे अकाल तख्त हे सुवर्ण मंदिराच्या आतमध्येच होतं, तिथे भिंद्रानवाले राहायला गेले आणि त्यांचे जे काही अनुयायी होते त्यांनी तो सुवर्ण मंदिराचा परिसर ताब्यात घेतला. परिसराला एक प्रकारे किल्ल्याचं स्वरूप आलं. यामुळे पंजाबमधील शांतता धोक्यात आली आणि हे लोकशाही समोर एक मोठं आव्हान होतं. मग आता हे जे काही सुवर्ण मंदिरामध्ये लपून बसलेले जे काही अनुयायी होते भिंद्रानवाले यांचे किंवा जे भिंद्रानवाले होते, जे दहशतवादी होते, त्यांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन ब्ल्यू स्टार राबवलं गेलं. त्याच्या आधी आपण समजून घेऊ की ऑपरेशन म्हणजे काय. बघा, ऑपरेशन कशाला म्हणायचं तर एखादं उद्दिष्ट, विशिष्ट उद्दिष्ट ठेवून जी काही लष्करी कारवाई केली जाते त्या कारवाईला आपण ऑपरेशन असं म्हणतो. ऑपरेशन ब्ल्यू स्टार जे आहे ते सुवर्ण मंदिरामध्ये जे काही लपलेले दहशतवादी होते त्या दहशतवाद्यांना बाहेर काढण्यासाठी केली गेलेली सैनिकी कारवाई होती. परत येऊया आपल्या पॉईंटवरती, ऑपरेशन ब्ल्यू स्टार आपण समजून घेऊ. बघा, सुवर्ण मंदिरातून दहशतवाद्यांना बाहेर काढणे ही प्रमुख कामगिरी मेजर जनरल कुलदीप सिंग ब्रार यांच्याकडे सोपवण्यात आली. तीन जून एकोणावीसशे चौऱ्याऐंशी रोजी सकाळी ऑपरेशन ब्ल्यू स्टार सुरू झालं आणि सहा जून रोजी हे ऑपरेशन संपलं. म्हणजे तीन दिवस ऑपरेशन ब्ल्यू स्टार चाललं. आणि या लष्करी कारवाईमध्ये भारतीय सैन्याने विलक्षण संयम राखला, आपली कामगिरी केली. भिंद्रानवाले आणि त्यांचे जे काही अन्य अनुयायी होते दहशतवादी ते या ऑपरेशनमध्ये मारले गेले आणि ही कारवाई संपली. आता तुम्हाला दोन ऑपरेशन लक्षात ठेवायचे, एक आहे ऑपरेशन ब्ल्यू स्टार आणि खाली तुम्ही बघाल ऑपरेशन ब्लॅक थंडर. हे दोन्हीही ऑपरेशन त्या सुवर्ण मंदिरामध्ये लपून बसलेल्या दहशतवाद्यांना बाहेर काढण्यासाठीचे होते. आता आपण बघितलं की एकोणावीसशे चौऱ्याऐंशीमध्ये ऑपरेशन ब्ल्यू स्टार झालं आणि ऑपरेशन ब्लॅक थंडर हे एकोणावीसशे शहाऐंशीमध्ये झालं. एकोणावीसशे शहाऐंशीमध्ये सुवर्ण मंदिरात पुन्हा एकदा दहशतवाद्यांविरुद्ध कारवाई करावी लागली, त्याला आपण ऑपरेशन ब्लॅक थंडर असं म्हणतो. येथून पुढे मग पंजाबमध्ये शांतता प्रस्थापनेला गती मिळाली. ऑपरेशन म्हणजे काय ते आपण बघितलं. आता जे काही दुसरं भारतासमोर अंतर्गत आव्हान होतं ते होतं ईशान्य भारताच्या समस्या. जेव्हा आपण ईशान्य भारत असं म्हणतो तर आपल्या डोळ्यासमोर आठ राज्य येतात. ती आठ राज्य म्हणजे आसाम, अरुणाचल प्रदेश, मणिपूर, मेघालय, मिझोराम, नागालँड, सिक्कीम आणि त्रिपुरा. आता ही आठ राज्य यांना आपण ईशान्य भारत असं म्हणतो. या आठ राज्यांना आंतरराष्ट्रीय सरहद्दीने कमी अधिक प्रमाणामध्ये स्पर्श केला आहे. या आठ राज्यांमध्ये वंश, भाषा, सांस्कृतिक वैविध्य आपल्याला बघायला भेटतं. या भागामध्ये राहणाऱ्या ज्या जनजाती आहे त्यांना भारताच्या मुख्य प्रवाहाशी जोडून घेण्यासाठी भारताचे जे काही पहिले प्रधानमंत्री होते पंडित नेहरू यांनी प्रयत्न केले होते. एकोणीसशे चोपन्नमध्ये नेहरूंनी नेफा म्हणजे नॉर्थ ईस्ट फ्रंटियर एजन्सी, जिला पूर्वांचल असं म्हटलं जातं, तिची निर्मिती केली. भारत चीन सीमेवरील जो प्रदेश होता, त्याचप्रमाणे आसामच्या उत्तरेकडील जो जनजातींचा प्रदेश होता, या प्रदेशाचा समावेश पूर्वांचल, ज्याला आपण नेफा असं म्हणतो, याच्यामध्ये व्हायचा. या भागातील शेकडो जमातींचा विकास, त्यांची संस्कृती जपूनच साधण्याची भूमिका भारताचे पहिले पंतप्रधान पंडित नेहरू यांनी घेतलेली होती. संविधानाची जी काही सहावी अनुसूची आहे, या सहाव्या अनुसूचीमध्ये ह्या नेफा या भागाविषयी खास तरतुदी करण्यात आल्या आहेत. एकोणावीसशे पासष्टमध्ये या भागाची जी जबाबदारी आहे, नेफाची जबाबदारी, ती परराष्ट्र मंत्रालयाकडे देण्यात आली आणि ईशान्येकडील या प्रदेशांना मुख्य प्रवाहात सामील करून घेण्यासाठी एकोणावीसशे एकाहत्तरमध्ये ईशान्य परिषद कायदा त्या ठिकाणी करण्यात आला. या कायद्यानुसार ईशान्य परिषदेची कामे सांगण्यात आली. तिची कामे असतील आर्थिक आणि सामाजिक क्षेत्रातील समान हिताच्या बाबी, आंतरराज्य वाहतूक, वीज आणि पूर नियंत्रण इत्यादी संबंधी केंद्र सरकारला सल्ला देण्याचं काम हे ईशान्य परिषद परिषदेचं असेल. पुढे आपण बघूया मिझोरम विषयी. बघा, मिझोरम एक राज्य आहे ईशान्य भारतातलं. ईशान्य भारतातील जन जमातींना प्राचीन असा इतिहास आहे. भारत स्वतंत्र झाल्यावर सरकारने मिझो बहुल लुशाई टेकड्यांच्या भागातील जिल्ह्यांना प्रशासकीय स्वायत्तता दिली. केंद्र सरकारने एकोणीसशे त्रेपन्न मध्ये भाषावार प्रांतरचना आयोग नेमल्यावर मिझोरममधील जनतेच्या अपेक्षा वाढल्या होत्या. मिझोच्या नेत्यांनी स्वायत्त मिझो प्रांताची, स्वतंत्र मिझो प्रांताची मागणी केली होती. एकोणीसशे एकोणसाठ मध्ये मिझोरम प्रदेशामध्ये तीव्र दुष्काळ पडला होता आणि या दुष्काळाच्या काळात मिझो नेते लालडेंगा यांनी सामान्य जनतेसाठी कार्य केलं. लक्षात ठेवा, लालडेंगा मिझोरमशी संबंधित आहे. तुम्हाला याच्यावरती प्रश्न विचारला गेला आहे, राज्य, त्या राज्यामधले नेते आणि त्या राज्यामध्ये झालेली चळवळ. तर लालडेंगा हे मिझोरमचे नेते होते. जेव्हा दुष्काळ पडला तेव्हा त्यांनी त्या ठिकाणी जनतेसाठी कार्य केलं आणि ह्याच लालडेंगा यांनी एकोणावीसशे एकसष्ट मध्ये एम एन एफ म्हणजे मिझो नॅशनल फ्रंट या संघटनेची स्थापना केलेली होती. त्रिपुरा, मणिपूर, लुशाई टेकड्यांमधील मिझो बहुल प्रांतासाठी ग्रेटर मिझोरमच्या अर्थात स्वतंत्र राष्ट्राची मागणी लालडेंगा यांनी केली होती. हे सुद्धा एक फुटीरतावादी चळवळच आपण म्हणू शकतो की आम्हाला एक स्वतंत्र राष्ट्र पाहिजे, आम्हाला भारतामध्ये राहायचं नाही, आम्हाला मिझो बहुल लोकांचं ग्रेटर मिझोरम असं एक स्वतंत्र राष्ट्र हवं, अशी मागणी लालडेंगा हे जे काही नेते होते, मिझोरमचे नेते, त्यांनी ठेवलेली होती. मार्च एकोणीसशे सहासष्ट मध्ये मिझो नॅशनल फ्रंटने स्वतंत्र मिझोरम राष्ट्र अस्तित्वात आल्याची घोषणा केली. त्यावेळेस प्रधानमंत्री इंदिरा गांधी होत्या. इंदिरा गांधी यांनी ही जी काही परिस्थिती होती ती कठोरपणे हाताळली आणि या मिझो लोकांचं जे बंड होतं ते बंड मोडून काढलं. एकोणावीसशे बहात्तरमध्ये परिस्थिती निवळल्यावर मिझो बहुल भागाला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आला आणि एकोणावीसशे पंच्याऐंशी मध्ये राजीव गांधी यांच्या काळामध्ये मिझो नॅशनल फ्रंट आणि राजीव गांधी यांच्यामध्ये तडजोड झाली आणि मिझोरा मिझोरमला घटक राज्याचा दर्जा देण्यात आला आणि लालडेंगा हे मिझोरमचे मुख्यमंत्री झाले.
त्यानंतर आपण बघतो नागालँडविषयी. हा सुद्धा ईशान्य भारतातील एक राज्य आहे. ईशान्य भारतामध्ये जी काही नागा जमात आहे ही नागा जमात एक लढाऊ जमात आहे आणि ही लढाऊ जमात तुम्हाला नागालँडमध्ये बघायला भेटते. पूर्व हिमालय, नागा टेकड्या, आसाम आणि म्यानमारचा सीमावर्ती भाग अशा परिसरामध्ये या नागा जमातीची वस्ती आहे. एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये काही सुशिक्षित नागा युवक एकत्र येतात आणि नागा नॅशनल काउन्सिल म्हणजे एन एन सी या संघटनेची स्थापना करतात. लक्षात ठेवा, वरती आपण बघितलं होतं M N C Mizo National Front याची स्थापना लालडेंगा यांनी केलेली होती. मिझोरमशी संबंधित ती संघटना होती. आता आपण बघतोय एन एन सी म्हणजे नागा नॅशनल काउन्सिल जी नागालँडशी संबंधित आहे आणि नागालँडमधील काही सुशिक्षित युवकांनी एकत्रित येऊन हिची स्थापना केलेली होती. आता ही जी काही एन एन सी आहे यांनी नागालँड या स्वतंत्र राष्ट्राची मागणी केली होती आणि एन एन सीचे जे काही नेते होते किंवा नेतृत्व करण्याचं काम बघा अंगामी झापू फिझो यांनी एन एन सीचं नेतृत्व केलेलं होतं. वरती आपण एम एन सी बघितलं, मिझो नॅशनल फ्रंट, तिचं नेतृत्व लाल डेंगा यांनी केलेलं होतं. एन एन सीचं नेतृत्व अंगामी झाफू फिझो यांनी केलेलं होतं. जोड्या लावामध्ये तुम्हाला ते देऊ शकतात. आता बघा एकोणीसशे चोपन्नमध्ये एन एन सीने नागालँडच्या स्वतंत्र संघराज्याच्या स्थापनेची घोषणा केली. एकोणीसशे पंचावन्नमध्ये आसाम रायफलचे सैनिक आणि स्थानिक यांच्यामध्ये चकमकी उडाल्या. चकमकी दडपण्यासाठी लष्करी कारवाई करण्यात आली. मिझोरम सारखंच आहे, त्यांनी पण स्वतंत्र राष्ट्राची मागणी केली, स्वतंत्र राष्ट्र त्यांनी त्या ठिकाणी जाहीर केलं, पण इंदिरा गांधींनी ते बंड मोडून काढलं मिझोरममध्ये. तसंच नागालँडमध्ये अंगामी झापू फिझो यांनी सुद्धा स्वतंत्र नागालँड एक स्वतंत्र संघराज्य स्थापनेची घोषणा त्यांनी केलेली होती, पण ते सुद्धा बंड त्या ठिकाणी मोडून काढण्यात आलं. मग बघा केंद्र सरकार आणि एन एन सी यांच्यामध्ये चर्चेच्या फेऱ्या झाल्या, चर्चा झाली. केंद्र सरकारने नागा बहुल भाषाला आधी केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्याचं ठरवलं आणि नेफामधील नागा बहुल भाग आणि सुएन सॉंगचा भाग एकत्र करून एक डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट रोजी नागालँड हे घटक राज्य त्या ठिकाणी अस्तित्वात आलं. नेफा आपण बघितलं होतं, ज्याला पूर्वांचल म्हणतात. तर हा नेफा मधील नागाबहुल भाग आणि सुएसॉंगचा भाग एकत्र येऊन नागालँड या राज्याची स्थापना एक डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट रोजी झाली. त्याच्यानंतर विषय येतो तो आसामचा. हे सुद्धा ईशान्य भारतामधले एक राज्य. एकोणीसशे त्र्याऐंशी साली आसाममध्ये बंगाली भाषक स्थलांतरितांच्या वर्चस्वावर ऑल आसाम स्टुडंट्स युनियन आणि आसाम गणसंग्राम परिषद यांनी उग्र आंदोलन उभारलं होतं. बघा आसाममध्ये बंगाली भाषिक अनेक लोक बांगलादेशमधनं स्थलांतरित झालेले होते आणि त्याच्यामुळे त्यांना विरोध करण्याचं काम ऑल आसाम स्टुडंट्स युनियन आणि आसाम गणसंग्राम परिषद या दोन संघटना जे काही स्थलांतरित बंगाली भाषा बोलणारे बांगलादेशी लोक होते त्यांना विरोध करण्याचं काम करत होत्या. एकोणावीसशे पंच्याऐंशी मध्ये प्रधानमंत्री राजीव गांधी, केंद्रीय गृहमंत्री शंकरराव चव्हाण, आसामी नेते लक्षात ठेवा, आसामी नेते प्रफुल्ल कुमार महंतो यांच्यामध्ये करार झाला. आसाममध्ये घुसखोरी केलेल्या बांगलादेशी नागरिकांना परत मूळ ठिकाणी पाठवण्याचं ठरलं आणि एकोणावीसशे शहाऐंशी मध्ये आसाम विधानसभेच्या निवडणुका होऊन आसाम गणपरिषदेचे प्रफुल्ल कुमार महंतो मुख्यमंत्री झाले आणि या लोकशाही प्रक्रियेमुळे आसाममध्ये शांतता प्रस्थापित होण्यास मदत झाली. बघा, आतापर्यंत आपण मिझोरम विषयी बघितलं, नागालँड विषयी बघितलं आणि आता आपण आसाम विषयी बघतोय. लालडेंगा इथे मिझोरममध्ये नेते होते. त्याच्यानंतर आपण जेव्हा नागा आपलं मिझोरममध्ये लालडेंगा नेते होते, जेव्हा आपण नागालँड विषयी बघितलं तर अंगामी झापू फिझो हे त्या ठिकाणी नेतृत्व करत होते आणि जेव्हा आपण आसाम विषयी बोलतो तर आपल्याला प्रफुल्ल कुमार महंतो हे त्या ठिकाणी नेतृत्व करताना दिसतात. त्याच्यानंतर पुढे आपण बघतो अरुणाचल प्रदेश विषयी. अरुणाचल जो प्रदेश आहे याला उगवत्या सूर्याचा प्रदेश असं सुद्धा म्हटलं जातं. एकोणीसशे चोपन्न मध्ये नेफा विभागाची निर्मिती झाली होती, त्याला एकोणीसशे बहात्तर साली अरुणाचल प्रदेश असं नाव देण्यात आलं. वीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी अरुणाचल प्रदेशला घटक राज्याचा दर्जा देण्यात आला. अशा प्रकारे एकोणीसशे साठ ते दोन हजार या कालखंडामध्ये ईशान्य भारताचा प्रवास लोकशाही अधिक प्रगल्भ होण्यामध्ये झाला. केंद्र सरकारच्या खास योजना, औद्योगिकरण, शिक्षणाचा प्रसार यामुळे हा भाग, ईशान्य भारताचा भाग विकासाच्या मार्गावरती चालत आहे. आता पुढचं जे काही भारतापुढे एक अंतर्गत आव्हान आहे ते आहे नक्षलवादी चळवळी. आता ही जी काही नक्षलवादी चळवळी आहे याची सुरुवात पश्चिम बंगालमधील दार्जिलिंग जिल्ह्यातील नक्षलबारी येथून ही नक्षलवादी चळवळ सुरू होते. आता नक्षलबारी या ठिकाणी जे अल्पभूधारक शेतकरी होते आणि जे शेतमजूर होते हे एकत्र आले आणि त्यांनी एकोणावीसशे सदुसष्ट मध्ये नक्षलबारी भागातील ज्या काही शेतजमिनी होत्या, मोठ्या मोठ्या सावकारांच्या जमीनदारांच्या शेतजमिनी, त्या शेतजमिनींच्या भोवती या अल्पभूधारक शेतकरी आणि शेतमजुरांनी लाल झेंडे रोवले आणि तेथील पिकांचा ताबा घेतला आणि त्याला मुक्त प्रदेश घोषित केलं. आणि ह्या उठावापासून प्रेरणा घेऊन ज्या चळवळी झाल्या अशा चळवळींना आपण नक्षलवादी चळवळी असं म्हणतो. नक्षलबारी तिथून ही चळवळ सुरू झाली म्हणून याला नक्षलवादी चळवळ नाव त्या ठिकाणी मिळालं. आता जे काही जमीनदार होते हे जमीनदार आर्थिक शोषण करायचे छोट्या अल्पभूधारक शेतकऱ्यांचं, कामगारांचं. या आर्थिक शोषणाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी कृषी समित्यांची स्थापना करणं, मोठ्या जमीनदारांच्या जमिनी बळकवणं, त्याचं कुळांमध्ये वाटप करणं, त्या जमिनींचं कुळांमध्ये वाटप करणं ही त्या ठिकाणी नक्षलवादी चळवळीची सुरुवातीची उद्दिष्ट होती. पण पुढे ही जी काही नक्षलवादी चळवळ आहे ती आपल्या उद्दिष्टांपासून दूर गेली. शासनाचा कोणताही उपक्रम किंवा कल्याणकारी योजना हे नक्षलवादी जनतेपर्यंत पोहोचू देत नव्हते आणि लोकशाही व्यवस्था अमान्य करण्याचं काम या नक्षलवाद्यांनी केलं आणि स्वतःची अशी समांतर व्यवस्था निर्माण केली. यातूनच नक्षलवाद हा आपल्या देशाच्या अंतर्गत सुरक्षेपुढील एक आव्हान ठरू लागला. नक्षलवादी चळवळीचं सुरुवातीचं केंद्र आपण बघितलं की पश्चिम बंगाल होतं, दार्जिलिंग जिल्हा आणि नक्षलबारी गाव. त्याच्यानंतर ही जी काही नक्षलवादी चळवळ आहे ती वेगवेगळ्या राज्यांमध्ये, वेगवेगळ्या प्रदेशामध्ये पसरली. जसं तुम्ही बघू बघू शकतात की आंध्र प्रदेशामधील जो काही पूर्व गोदावरीचा भाग होता, विश विशाखापट्टणमचा काही भाग होता, तेलंगणामधील करीमनगर होतं, आदिलाबाद होतं, छत्तीसगडमधील बस्तर होतं, त्याच्यानंतर राजनांदगाव होतं, सुकमा होतं, महाराष्ट्रामध्ये गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर या ठिकाणी आणि मध्य प्रदेशामध्ये बालाघाट, मंडला आणि ओडिसामध्ये कोरापूट या ठिकाणी ही नक्षलवादी चळवळ पसरली. आपला प्रभाव कायम राहावा म्हणून हे जे काही नक्षलवादी आहे यांनी स्वतःची आर्मी बनवली आणि तिला नाव दिलं P L G A. P L G A म्हणजे पीपल्स लिबरेशन गोरिला आर्मी. लक्षात ठेवा, नक्षलवादी चळवळीशीही संबंधित होती, तिचा लॉंग फॉर्म सुद्धा विचारला जाऊ शकतो. आता नक्षलवाद्यांसोबतचा जो काही संघर्ष आहे तो अद्यापही चालू आहे, अजूनही चालू आहे. पुढचं जे काही अंतर्गत आव्हान आहे भारतासमोर ते आहे जमातवाद. आता जमातवाद म्हणजे काय बघा, तर संकुचित धार्मिक अभिमानातून जमातवाद निर्माण होत असतो. ब्रिटिशांनी आपल्या देशामध्ये जमातवादाचं बी बीज पेरलं. आपल्या देशात विविध धर्माचे लोक शतकानुशतकापासून गुण्यागोविंदाने राहत आले. एखाद्या समाजात भिन्न भिन्न धर्माच्या लोकांचं वास्तव्य असणं, त्यांनी आपापल्या धर्माचा योग्य तो अभिमान बाळगणं याच्यात चुकीचं काही नाहीये. पण जेव्हा या धर्माच्या अभिमानाचा अतिरेक होतो तेव्हा त्याचं रूपांतर दुराभिमानात होतं. प्रत्येकाला आपलाच धर्म श्रेष्ठ वाटू लागतो, बाकीचे धर्म तुच्छ वाटू लागतात. याच्यामधून धर्मांधता येते आणि ही धर्मांधताच जमातवाद तयार होण्यासाठी कारणीभूत असते. ज धर्मांधतेलाच जमातवादाचा पाया असं म्हटलं गे म्हटलं गेलेलं आहे की धर्मांधता म्हणजे माझाच धर्म श्रेष्ठ आणि बाकीचे धर्म कनिष्ठ किंवा तुच्छ असं मानणं म्हणजे धर्मांधता, आणि याच्यामुळे मग जमातवाद निर्माण होत असतो. बघा, धर्मांधतेमुळे व्यापक राष्ट्रीय हिताचा विसर पडतो, भिन्न धर्मियांचा एकमेकांवरचा विश्वास उडतो, परस्परांविषयी त्यांना संशय वाटू लागतो, परधर्मीय देशबांधवांना शत्रू म्हणून बघितलं जातं, एकमेकांच्या सणासुदीच्या प्रसंगी एकत्र येणं कमी होऊ लागतं, नागरिक म्हणून सर्वांनी रास्त मागण्यांसाठी हक्कांसाठी संघटित होणं अशक्य होतं आणि धर्मांधतेमुळे भोवतालच्या घट घटनांकडे माणसांकडे बघण्याची दृष्टीही कलुषित होऊन जाते. तर हे काही त्या ठिकाणी जमातवादाचे तोटे आहेत. काही लोक आर्थिक आणि सामाजिक प्रश्नांचा विचार आपल्या धर्माच्या चौकटीतून करू लागतात. आपण विशिष्ट धर्माचे असल्यामुळे राजकारणामध्ये आपण प्रभावशून्य आहोत असं सर्वच धर्मातील व्यक् काही व्यक्तींना वाटू लागतं. आपल्यावर सतत अन्याय होतो आहे अशी त्यांची समजूत होते. आपल्या समाजाबाबत सरकार पक्षपात करतं असं त्यांना वाटतं. अशा अवस्थेमध्ये ते आपल्या धर्माविषयी, धर्मबांधवांविषयी हळवे बनतात. आपल्या धर्माच्या लोकांबाबत कोणी काही बोलले किंवा धार्मिक प्रतीकांचं कळत न कळत कोणी अपमान केला तर याच्यामधून मग दंगली होतात.
शेकडो निरपराध जीव मारले जातात, कोट्यवधी रुपयांच्या सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान होतं, सार्वजनिक शांतता नष्ट होते. दंगलीतील कटू आठवणींमुळे माणसांची मनं दुरावतात, एकमेकांबद्दलच्या विश्वासाला तडा जातो. आता <clears throat> हे जे काही आहे जमातवाद, याला आपण काय केलं पाहिजे तर सर्व शक्तीनिशी या जमातवादाचा आपण मुकाबला केला पाहिजे. माणसा माणसामध्ये जो विश्वास आहे हाच सहजीवनाचा आधार आहे. तो विश्वास जर तुटला तर सामाजिक ऐक्याला तडा जातो. सामाजिक ऐक्याशिवाय राष्ट्रीय ऐक्य शक्य नाहीये. म्हणून आपण सर्वांनी हा जो काही धार्मिक जमातवाद आहे याचा सर्व शक्तीनिशी आपण मुकाबला केला पाहिजे. याकरिता आपण जे भिन्न धर्मीय लोक आहे त्यांच्यामध्ये मिसळलं पाहिजे, परस्परांच्या सण उत्सवामध्ये सहभागी झालं पाहिजे, एकमेकांच्या चांगल्या चालीरीती सद्विचार आपण स्वीकारले पाहिजे, आपल्या सामाजिक आर्थिक प्रश्नांकडे आपण तर्कशुद्ध पद्धतीने पाहिलं पाहिजे. या प्रश्नांची धर्माशी गल्लत आपण नाही केली पाहिजे. धार्मिक सलोखा का बिघडतो, आर्थिक, राजकीय, ऐतिहासिक अशी कोणती कारणं आहेत, अशा प्रश्नांचा आपण शोध घेतला पाहिजे. धार्मिक सलोखा बिघडण्यामागे कुठल्या गोष्टी कारणीभूत आहे त्याचा आपण शोध घेतला पाहिजे. जमातवाद आपण नष्ट केला पाहिजे आणि राष्ट्रीय ऐक्याला आपण बळकटी दिली पाहिजे. जमातवादानंतर येतो प्रदेशवाद. आता प्रदेशवाद म्हणजे आपला जो काही प्रदेश आहे त्या प्रदेशाविषयी आवाजावी अभिमान बाळगणं याला आपण म्हणतो प्रदेशवाद. जसं मी बंगाली, मी मराठी अशी आपली ओळख सांगणं वेगळं, पण मी बंगाली, मी मराठी म्हणून इतर प्रांतांपेक्षा मी श्रेष्ठ आहे अशी जी भावना आहे, असा जो आवाजावी प्रांताभिमान आहे याच्यातनंच प्रदेशवाद निर्माण होत असतो. आपल्या प्रदेशाविषयी वाटणाऱ्या आत्मीयतेला अशा आवाजावी प्रांताभिमानामुळे विकृत स्वरूप प्राप्त होतं. आपल्या प्रांतावर आपलं प्रेम असणं स्वाभाविक आहे, पण त्याचं विकृतीकरण आपण केलं नाही पाहिजे. विकासामध्ये असमतोल असल्यामुळे प्रदेशवादाला खतपाणी मिळतं. स्वातंत्र्यानंतर देशाचा आर्थिक विकास साधताना सुरुवातीला काही राज्यांची अधिक प्रगती झाली आणि इतर राज्य आर्थिकदृष्ट्या मागास राहिली. जसं महाराष्ट्र, गुजरात, पंजाब, तमिळनाडू ही राज्य आर्थिक आणि औद्योगिकदृष्ट्या विकसित झाली. ओडिसा, बिहार, आसाम सारखी राज्य औद्योगिकदृष्ट्या अप्रगत राहिली आणि मग ओडिसा, बिहार, आसामचे लोक महाराष्ट्रात, गुजरात, पंजाबमध्ये रोजगाराच्या निमित्ताने रोजगाराच्या शोधासाठी येऊ लागले. आर्थिक विकास आणि सुधारणा हा प्रगतीचा पाया असतो आणि ज्या राज्यामध्ये आर्थिक विकास होतो तिथे शिक्षण, आरोग्य, संस्कृती या क्षेत्रामध्ये सुद्धा प्रगती होते. ज्या राज्यामध्ये असा विकास होत नसतो तिथले राज्य शैक्षणिक तसेच नागरिक सुविधांच्या बाबतीत मागे पडतात. मग प्रगत राज्यातील लोकांना उपलब्ध होणाऱ्या विकासाच्या संधी अशा राज्यांना मिळत नाही. शैक्षणिक मागासलेपणा, बेरोजगारी, दारिद्र्य अशा समस्या त्या राज्यांमध्ये निर्माण होतात. आपली फसवणूक होत आहे, आपल्याला विकासाच्या लाभांपासून दूर ठेवलं जात आहे अशी भावना त्या लोकांच्या मनामध्ये निर्माण होते आणि मग राज्य राज्यातील सलोखा नष्ट होतो. हा सलोखा नष्ट झाला तर त्याचा विपरीत परिणाम राष्ट्रीय ऐक्यावरती होतो. त्यासाठीच हा सलोखा ज्यामुळे नष्ट होतो त्या आर्थिक असमतोलाचा प्रश्न आपण तातडीने सोडवायला हवा. आपले सरकार त्या दृष्टीने प्रयत्नशील आहे.
प्रदेशवाद जो आहे तो प्रगत आणि अप्रगत अशा दोन्ही प्रकारच्या राज्यांना झपाटू शकतो. आपण प्रगत आहे कारण आपल्या प्रदेशाचा इतिहास, संस्कृती हीच मुळात श्रेष्ठ आहे असा श्रेष्ठत्वाचा गंड विकसित राज्याच्या लोकांमध्ये निर्माण होतो आणि मग ते अविकसित राज्यातील लोकांना कमी लेखू लागतात. आपल्या विकासाच्या लाभांमध्ये त्यांना वाटे करून घेण्यास विकसित राज्य तयार नसतात. या उलट मागास भागातील लोकांना आपली संघटित शक्ती उभी करण्यासाठी प्रादेशिक अस्मिता जागवावी लागते. त्यासाठी जे काही मागास भागातील लोक आहेत ते स्थानिक परंपरा, संस्कृती यांचा अनाठाई गौरव करून स्वतःचं वेगळंपण सिद्ध करायचा प्रयत्न करतात. यातून मग प्रदेशवाद बळावतो, प्रदेशवाद निर्माण होतो. त्यामुळे राष्ट्रीय ऐक्याला बाधा निर्माण होते. विकासातील असमतोल कमी जर केला तर अनिष्ट प्रदेशवाद निकालात काढला जाऊ शकतो. अशा पद्धतीने हा जो काही पाठ होता विद्यार्थी मित्रांनो तो आपण बघितला. टी ई टीच्या दृष्टीने याच्यामध्ये जे काही महत्त्वाचे पॉईंट्स होते ते पण आपण बघितले. धन्यवाद मित्रांनो, लवकरच भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, have a nice day, take care.